टेंबलाईवाडी आणि विक्रमनगर परिसरातील मोकळ्या जागेत मैदान साकारण्यासाठी तरुणाई सरसावली आहे. लोकांच्या देणगीतून आणि स्थानिक युवकांच्या पुढाकारातून एक नवं मैदान साकारतंय. त्यासाठी दोन जेसीबी मशीन अहोरात्र काम करत असून तरुणांच्या परिश्रमातून एक उत्तम मैदान साकारत आहे. विशेष म्हणजे या कामी ज्येष्ठ नागरिक, महिला आणि तरुणाई यांच्यात उत्तम संवाद आणि समन्वय पाहायला मिळतोय. टेंबलाईवाडी विक्रमनगर परिसरातील युवकांना खेळण्यासाठी स्वतंत्र मैदान नाही, त्यामुळे या भागातील मुलांना कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर जावं लागतं. परंतु आपल्या भागात एखादं उत्तम मैदान असावं अशी भावना इथल्या प्रत्येक युवकांच्या मनात आहे. त्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव पासून शासन दरबारी प्रयत्न सुरू आहेत. अखेर या भागातील सर्व नागरिकांनीच पुढाकार घेतला आणि मैदानाचं आरक्षण असलेल्या जागेवर सुसज्ज मैदान साकारण्यासाठी प्रयत्न सुरू केले. विक्रमनगर टेंबलाईवाडी परिसरातील नऊ शाळा, सर्व धर्मीय संस्था, सामाजिक कार्यकर्ते, उद्योगपती आणि सर्वसामान्य नागरिकांनी एकत्र येऊन लोकवर्गणीतून मैदान उभारण्याचं ठरवलं. व्हॉट्सअप ग्रुपवर मदतीचं आवाहन करण्यात आलं आणि गेल्या पंचवीस दिवसात चार लाख रुपयांपेक्षा जास्त निधी जमला. आता मैदान उभारण्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून गेले पंचवीस दिवस दोन जेसीबी अहोरात्र काम करत आहेत. मैदानाची जागा रोटावेटरद्वारे सपाट करून जेसीबीचंही काम सुरू आहे. लोकसहभागातून आम्ही क्रीडांगण उभारतोय, पण शासनानं किमान सुविधा तरी पुरवाव्यात अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होतीये.
पालकमंत्र्यांनी आयुक्तांना आमच्या समोर आदेश दिले की ते जे मुलं मागतायत किंवा ते ग्रामस्थ मागतायत, ते क्रीडांगण मागतायत, घरदारं बांधण्यासाठी जागा मागत नाहीत. त्यावेळी पालकमंत्र्यांनी त्यांना आदेश दिले की तुम्ही त्याच्यावर ठराव मांडा आणि ती जागा त्या ग्रामस्थांना क्रीडांगणासाठी देऊन टाका. काल खरोखर समाधानकारक आम्हाला उत्तर मिळालं पालकमंत्र्यांच्याकडून आणि आम्हाला खरोखर आम्ही श्वास घेतला की आमचं हे ग्राउंड आता पूर्णत्वास येणार.
येथील ग्रामस्थांनी सुद्धा आम्हाला अभिवचन दिलेलं आहे, ज्या ज्या वेळेला आपल्याला गरज भासेल आमची मोर्चे काढण्या, महानगरपालिका मोर्चे काढण्यात येणार आहे, जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चे काढण्यात येणार आहे, ही मानवी साखळी करणार आहे आपण, त्या त्या वेळेला आम्हाला हाक द्या, तुमच्या हाकेला ओ देऊन आम्ही ताबडतोब आम्ही इथं उपस्थित राहणार अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेलं आहे. म्हणून हे ग्राउंड लवकरात लवकर पूर्ण होईल आणि प्रशासनासुद्धा ह्या ह्याच्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष आहे, त्यांचीसुद्धा सकारात्मक त्यांचे विचार आहे की ह्या विक्रमनगर टेंबलाईवाडी भागामध्ये ग्राउंड होणे अत्यंत गरजेचं आहे आणि मला आशा आहे की हे ग्राउंड लवकरात लवकर पूर्ण होईल.
यामध्ये जो खर्चाचा विषय आहे तो खर्चाचा विषयसुद्धा आत्तापर्यंत जवळजवळ पावणे तीन ते तीन लाख रुपये आम्ही जमा केलेले आहेत आणि तेवढंच खर्च जवळजवळ झालेला आहे आमचा. आणि ज्यावेळी काहीतरी कमी असते त्या पद्धतीनं शंभर रुपये पण देणार आहेत आम्हाला, पाच हजार पण देणार आहेत आणि एक मशीनसाठी लागणारं डोझरसाठी लागणारं डिझेलचे पण पैसे देणार आहेत. त्यामुळे हे काम अविरत चालू आहे आणि पूर्णत्वास आलेलं आहे. आणि युवकांना म्हणजे युवकांच्यासाठी हे जे करतो आहे आम्ही त्यामध्ये आम्हाला अभिमान आहे.
विक्रमनगर परिसरात सुसज्ज मैदान होईल आणि मुलांना खेळण्यासाठी एक हक्काची जागा मिळेल अशी आता परिस्थिती आहे. गाव करेल ते राव काय करील या म्हणीचा प्रत्यय या निमित्तानं आलाय.